आता आजच्या दिवसातला हा दुसरा प्रयोग, कारण सकाळी आम्ही सकाळपासून आमचा उपद्व्यापच चालू आहे, प्रयोगच करतो आहोत. थ्रिप्स संदर्भातले विषय आणि थ्रिप्स संदर्भातल्या विषया म्हणजे थ्रिप्सवरती अटॅक करणारी कुठली औषधं, पेस्टिसाईड आहेत, त्याच्या संदर्भातला प्रयोग चालू आहेत. आता आपल्याला लागणार आहे ह्या पंपामध्ये आपण अगोदर पाहिला असेल ह्याच्या अगोदरचा व्हिडिओ, तर त्याच्यामध्ये आपण नीम ऑइल, पहिलं पाणी, त्याच्यानंतर एटी टू आणि त्याच्यानंतर नीम ऑइल घेतलेलं आहे. आणि त्यानंतर ही पाण्याची बाटली रिकामी. आता हा व्हिडिओ काय आहे ते देखील तुम्हाला सांगतो. मार्केटमधलं जसं एटी टू सारखंच दुसरी स्प्रेडर, वेटर, ॲक्टिवेटर हजार प्रकारची औषधं मार्केटमध्ये मिळतात. आता दोघांची तुलना, मी त्या औषधाचं नाव सांगणार नाही आणि दोघांची तुलना कशी केली जाते ते देखील तुम्हाला सांगणार आहे. आता ह्याच्यात माझ्याकडे ते औषध शिल्लक आहे, मी थोड्या वेळाने ते औषध ओतणार आणि तुम्हाला ते औषध कसं हे मिक्स होतं आहे ते देखील दाखवणार. साधारणपणे एक नऊशे मिलीच्या आसपास हे औषध आहे, अर्धा लिटरची आपल्याकडे बाटली आहे. मी मगाची जी बाटली होती ना ती थोडीशी बदलली आहे. ही बघा, ही तुम्हाला खालती पडलेली बाटली जी दिसते ती मगाशी व्हिडिओमध्ये बाटली होती, आता मला ही मिळाली आहे आणि म्हणून मी बिसलेरीची बाटली प्रयोगासाठी घेतली आहे. आणि याच प्रकारचं मगाचं जे मिश्रण आहे ते याच पंपात आहे. आणि आता तुम्हाला ते मी लगेच या बाटलीत भरून दाखवतो. हे आपल्या हातामध्ये जे आहे त्याच्यामध्ये ॲग्री एटी टू म्हणजे पाणी ॲग्री एटी टू आणि आपण त्याच्यानंतर नीम तेल मिक्स केलेलं होतं आणि म्हणून हे तुम्हाला आता ही एक बाटली दाखवतो. याच्या अगोदर जे कोण नवीन व्हिडिओ पाहणार असतील त्यांना माझी खास ओळख सांगतो. बघा, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, माझं नाव माणिकराव श्रीराम दळवी, मुक्काम पोस्ट तिरलोट, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. मी स्वतः एक बागायतदार तर आहेच, त्याच्याबरोबर गेली जवळजवळ वीस एक वर्ष तरी ऑर्गॅनिककडे कसं वळता येईल आणि लवकर ट्रान्सलेट कसं होता येईल त्याच्यासाठी मी प्रयत्न करत आलो आहे आणि त्यात बराचसा यश देखील आलेलं आहे, म्हणजे सक्सेस पण भरपूर मिळाला आहे.
आता पण मात्र असं आलं होतं की ऑर्गॅनिककडे वळत असताना झटकन ऑर्गॅनिककडे वळल्यानंतर मग आपल्याला समजत नाही, परंतु जे जे मी व्हिडिओ तयार केले आहेत किंवा जे जे मी प्रयोग केले ते माझ्या तुम्हाला मर्द मराठा या चॅनलवरती पाहायला मिळतील. आता ॲग्री एटी टू हेच का, तर वेटर स्प्रेडर ॲक्टिवेटर मार्केटमध्ये भरपूर मिळतात, परंतु ती वेटर स्प्रेडर ॲक्टिवेटर मार्केटमध्ये मिळतात त्याच्याबद्दल मी गॅरंटी देऊ शकत नाही, कारण मी ज्यांना ज्यांना वापरलं आहे त्यांची मी नावं देखील घेणार नाही. आजच आजच एक सकाळी प्रयोग केला होता, त्याच्यात त्याच प्रकारचं एक औषध वापरलं होतं. आता ते देखील तुम्हाला दाखवतो. आता हे ते औषध आहे बघा जे मी सकाळी वापरलं होतं, सेम बाजारात मिळणारे वेटर स्प्रेडर ॲक्टिवेटर आणि हे आपला ॲग्री एटी टू आहे. या दोघांमधली तफावत बघा. याच्यावरती तुम्हाला चॉकलेटी रंगाचा हा तेलाचा तवंग दिसतोय. हे नीम ऑइल होतं आणि हे नीम ऑइल याच्यामध्ये पूर्णपणे मिक्स झालं नाही, पूर्णपणे डिझॉल्व झालेलं नाही आहे. आणि हे जे आहे हे याच्यामध्ये हे बघा पूर्ण विरघळून गेलेलं आहे. आता ह्याच्यात पाण्याचा रंग बघा, दोघांमध्ये फरक दिसत असेल. आता कदाचित तुम्ही असं म्हणाल देखील की हे हलवलेलं आहे आणि हे बिन हलवलेलं आहे, तर मी तुम्हाला हे हलवून देखील दाखवतो. आता हे बघा, याचा रंग चॉकलेटी झाला आहे, परंतु याचा रंग बघा कसा वेगळा आहे. आता हे थोड्या वेळाने पुन्हा तेल हे वरती येणार. काय होतं मित्रांनो, नीम ऑइल शक्यतो मोहरायच्या अगोदर फवारा असं लोक म्हणतात आणि त्याचं कारण पण सांगतो. नीम ऑइल फवारल्यानंतर जर फळावरती तुम्ही नीम ऑइल फवारलात आणि ते जर पाण्यात पूर्णपणे विरघळलं गेलं नाही तर ज्या ठिकाणी ते कडुलिंबाचं तेल, नीम ऑइल म्हणजे काय, कडुलिंबाचं तेल हे ज्या ठिकाणी राहतं त्या ठिकाणी एक रिंग तयार करतं आणि ते रिंग तयार होऊ नये म्हणूनच हा सगळा खटाटोप आहे. बघा लगेच तुम्हाला ह्या ठिकाणी आता दिसत असेल तेल वरती तवंगताना दिसतंय आणि खालती हे सं आपल्या ह्या माझ्या डाव्या हातात असणारं ॲग्री एटी टू आहे मिश्रण, म्हणजे पाण्यात जे टाकलं होतं ते, याचा आणि ह्याचा रंग तुम्हाला सगळ्यात म्हणजे फरक म्हणजे तुम्हाला पाहायला मिळत असेल. आता हे कसं चॉकलेटी रंगाचं दिसतंय थोडंसं आणि हे एकदम दुधी रंगासारखं दिसतंय बघा, दोघांमधला फरक दिसतो. आणि याच्यावरती लगेच त्यांनी परत थर प पकडायला सुरुवात केली आहे. आता हा झाला तेलाचा त्या ॲग्री एटी टू एटी टूचा विषय. ॲग्री एटी टू नेमकं काय करतं मित्रांनो बघा, आपण फवारणी करताना मी हे पाठीमागच्या माझ्या चॅनलवरती मी बऱ्याच वेळा सांगितलं आहे, परत तरी देखील तुम्हाला परत सांगतो. आता सध्या मी देवगड तालुका कृषी समितीची आहे, कृषी संघटना, त्याचा तालुका प्रमुख आहे.
आणि त्यामुळे मी जे माझे प्रयोग आहेत ते मी शक्यतो शेतकऱ्यांना सांगतो, जेणेकरून आपल्यामुळे लोकांचा फायदा होईल. हात कंगन को आरसी किया और पढ़े लिखे को पारसी किया, हे माझं वाक्य आहे आणि त्याचाच तुम्हाला मी प्रत्यय लगेचच्या लगेच दाखवत असतो. या एटी टूचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा पण काय सांगतो बघा. मार्केटमध्ये बरीच रासायनिक औषधं आहेत आणि जी ऑइल बेस आहेत, आणि ऑइल बेस औषधं ज्यावेळी आपण फवारणी करतो त्यावेळी जर आपल्या बागेमध्ये सेटिंग असेल, कणी झाली असेल किंवा आंबा हा बोरा एवढा, सुपारी एवढा किंवा पेरू एवढा झाला असेल, तर ती ऑइल बेस औषधं पाण्यामध्ये डिझॉल्व न झाल्यामुळे काय होतं की ती एक प्रकारे रिंग पडते कशाला, फळाला, आणि मग ते नुकसानदायक होतं. आणि त्याच्यासाठी सगळ्यात सोपा उपाय म्हणजे सगळ्यात जालिम जर औषध कुठलं असेल पाण्यात डिझॉल्व करण्यासाठी, जर सगळ्यात जालिम औषध कुठलं असेल तर हे माझं प्रॉडक्ट जे मी सांगतोय खात्रीशीर हुकमी एक्वा एक्का हे ॲग्री एटी टू आहे. आता ॲग्री एटी टू नुसतं औषधच डिझॉल्व करतं अशातली गोष्ट नाही आहे. तर ॲग्री एटी टू काय करतं, दुसरी गोष्ट ॲग्री एटी टू पाण्याचा पी एच मेंटेन करतं. आता बघा, औषध फवारणी करत असताना दोनशे लिटर पाण्यामध्ये आपण साधारणपणे अर्धा लिटर, पाव लिटर म्हणा, जर एक मिली प्रमाण असेल तर एक दोनशे मिली, दोन मिली असेल तर चार, साधारणपणे अर्धा लिटर, आणि तीन मिली, अडीच मिली असेल तर अर्धा लिटर, असे आपण दोन तीन प्रकारची औषधं मिक्स करतो. म्हणजे दोनशे लिटर पाण्यामध्ये सरासरी आपण एक लिटर औषध मिक्स करत असतो आणि हे एक लिटर औषध आपण झाडावरती फवारत असतो पाण्याद्वारे. पण ते पाण्यामध्ये मिक्स होणं अतिशय गरजेचं असतं. ज्यावेळी ते पाण्यामध्ये मिक्स होतं त्याचवेळी औषधं झाडांना किंवा त्या कीटकाला मारत असतं. नुसतं जर त्याच्यातलं जर वेगवेगळे पार्टिकल्स निघून गेले, एक लिटर औषध जर दुसरीकडे ज्या ज्या कीटकांना लागेल तेवढेच कीटक मारणार, नाही तर पाण्याने काय तुमचे कीटक मारणार नाहीत. म्हणून ते विघटन होणं अतिशय गरजेचं आहे. आणि ते पाण्यात विघटन करण्याचं काम, सगळ्यात महत्त्वाचं काम ॲग्री एटी टू करत असतं. आता हा झाला एटी टूचा एक फायदा. एटी टूचे जर तुम्हाला फायदे बघायचे असतील तर तुम्ही निश्चितच मगाशी मी जो माझा चॅनल सांगितलं, या चॅनलवरती जाऊन त्याचे किती प्रकारचे फायदे आहेत ते तुम्हाला पाहायला मिळतील. कदाचित ती कंपनी देखील सांगू शकणार नाही याच्यापेक्षा फायदे मी त्या एटी टूमध्ये सांगितलेत. कारण शेतकरी हा सगळ्यात मोठा शास्त्रज्ञ माझ्या दृष्टीने आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला वेगवेगळे अनुभव येतील, ते देखील तुम्ही जर शेअर केला तर तुमचे देखील अनुभव त्याच्यातून सांगता येतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही स्वतः वापरा, वापरल्याच्या नंतर अनुभव घेऊन झाल्यानंतर तुम्ही त्याचं म्हणजे परीक्षण करून करा आणि मग अनुमान काढा. तर कारण काय, दुसऱ्यांच्या सांगण्यावरती विश्वास ठेवण्यापेक्षा स्वतः मेलेलं बरं, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही असं म्हणतात ना, मग त्याची ती परिस्थिती तुम्हाला पाहायला मिळेल. आता तुम्हाला लगेच दाखवतो बघा, आंब्यावरती आंब्याच्या फळावरती ज्यावेळी खाली रिंग पडते ती का पडते ह्याचं तुम्हाला लगेच दाखवतो बघा. हे मग अशा आपण पाण्यामध्ये एटी टू आणि हे बाटली आहे जी एटी टू मिक्स केलेली आहे आणि हे मार्केटमध्ये जे मगाशी हलवून तुम्हाला बाटली दाखवली होती त्या बाटलीतलं मिळणार तत्सम स्प्रेडर ॲक्टिवेटर काही डिझॉल्वर काही असेल ते ते औषध आहे. आता ह्याच्यावरती बघा, हा जो ऑइलचा जो म्हणजे आपला निंबाचा कडुलिंबाचा ते आपण मिक्स केलं होतं ना, त्याचा थर दिसतोय बघा. हे असेच थर हे फळांना चिटकून राहतात. आता हे बारीक बारीक जे आतमधून थर दिसत आहेत ना, हा थर जर त्या हा स्पॉट जर फळाला चिटकला तर शंभर टक्के त्या ठिकाणी रिंग पडणे आणि मग माल तो डॅमेज होणे, फळाची प्रत खालावणे असे प्रकार होतात. मित्रांनो, तुम्ही देखील तुमच्या बागेमध्ये वेगवेगळे प्रयोग करा. तुम्हाला एटी एटी टू जर लागलं असेल तर एटी टू कसं उपलब्ध करायचं, काय करायचं ह्याचा हा जर तुम्हाला प्रश्न असेल तर हे तुम्हाला मार्केटमध्ये कुठे मिळण्यापेक्षा तुम्हाला ते घरपोच होईल. कंपनीमार्फत डायरेक्ट शेतकऱ्यांकडे हे एटी टू येत असतं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही निश्चित मला कॉन्टॅक्ट करा. माझा जर नम मी नंबर सांगतो, माझा नंबर आहे त्र्याण्णव झिरो सात आठशे तीनशे सत्त्याण्णव. दुसरा नंबर आहे नव्वद एकोणपन्नास एकशे नव्याण्णव दोनशे त्र्याऐंशी. दोन्ही नंबरवरती व्हॉट्सअप करून तुम्ही माहिती मिळवू शकता. अगदी पर्सनल जरी कॉलिंग केलात आणि वेळ असला तर मी तुम्हाला निश्चितच उत्तर त्याची तुमची समाधान करण्याचा मी प्रयत्न करीन. शिवाय जर जयेश दळवी सरांचा नंबर असला तर त्यांचा देखील नंबर तुम्ही डायल करून तुम्ही त्यांना त्यांच्याशी देखील कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांचा नंबर देखील तुम्हाला या आपल्या व्हिडिओमध्ये स्क्रोल होत राहील. त्याच्यावरती जरी तुम्ही फोन केला तरी ते देखील तुम्हाला त्याबद्दल गायडन्स करतील. मित्रांनो, तुम्ही विश्वास ठेवा आणि हे प्रोडक्ट वापरून बघा. वापरल्यानंतर निश्चित तुम्ही त्याची परत सतत वापरत राहाल. परत एकदा सांगतो, लक्षात ठेवा, मी ज्या ठिकाणी पाणी वापरतो त्या ठिकाणी एटी टू हे वापरतच असतो. मग ते तुम्ही जमिनीत जरी द्यायचं आलं तरी तरी म्हणजे अगदी तुम्हाला एखादा डोस द्यायचा आहे जमिनीत तरी त्यावेळी देखील मी जमिनीत वापरत असतो. एटी टू हे सगळ्यात महत्त्वाचा फायदा सांगतो. जे कोण लेंडी वापरत असतील, लेंडी क्रश करून वापरण्यापेक्षा लेंडीवरती म्हणजे क्रशिंगसाठी जे पैसे घालवतात ते क्रशिंगला पैसे घालवण्यापेक्षा लेंडीवरती एटी टू जर तुम्ही स्प्रेड केलं, फवारलं म्हणा किंवा झारीने जर अगदी ओतलं तरी लेंडी देखील साधारणपणे वीस ते पंचवीस दिवसाच्या आतमध्ये विरघळून जाते. जसं ती लेंडीला लागणार तसं ते लेंडी विरघळवण्याचं काम करणार. आणि सर्वांना माहिती आहे लिक्विड झाडं हे लिक्विड शोषतात, त्यामुळे त्या ठिकाणी देखील त्याचा फायदा होतो. आजचा व्हिडिओ होता आपल्याला एटी टू पाण्यामध्ये ऑइल बेस औषधं मिसळ मिक्स करतं की नाही करतं याच्यावरती. आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही निश्चित आवर्जून सांगा. जर यूट्यूबला टाकला तर यूट्यूबवरती देखील कमेंट्स करा, अन्यथा आपल्या ग्रुपवरती आल्यानंतर निश्चित ग्रुपवरती देखील कम क- तुमच्या कमेंट्स करा. धन्यवाद. आज इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.